आपण समाजाचं देणं लागतो ही जाणीव सामाजिक कार्यकर्त्याला कधीच स्वस्थ बसू देत नाही. समाजाच्या विकासासाठी, उद्धारासाठी प्रत्येकानं आपल्या परीनं योगदान देण्याची गरज आहे, असं प्रतिपादन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. Kolhapur मध्ये शहा फाउंडेशनतर्फे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या.
सर्च मराठी News Channel आणि शहा फाउंडेशनच्या वतीनं Kolhapur आत राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, पोलीस उपनिरीक्षक शरद डोंगरे, राज्य आपत्कालीन प्रशिक्षक ओंकार नवलिहाळकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. संपादक विष्णू वजारडे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार झाला. यानंतर लंडन ग्रुप ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेले पुण्यातील शिवराज काळभोर यांचा यूथ आयकॉन पुरस्कार देऊन सौभाग्यवती mahadik यांच्या हस्ते सत्कार झाला. यासोबतच देविदास लायकर, उद्योजिका सोनाली आणि संजय पेटकर, आदर्श शिक्षक शिवाजी होलवणकर, उद्योजक अक्षय वरुटे, प्रदीप पाटील, डॉक्टर विजय बावस्कर, bhageerathee पोवार, गणेश जाधव, लेखा दीक्षित यासह विविध व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. समाजकार्याची आवड असल्यानं bhageerathee संस्थेच्या माध्यमातून शेकडो महिलांचं सक्षमीकरण करणं आपल्याला शक्य झालं. सध्याची पिढी सोशल मीडियात व्यस्त आहे, पण त्यांनी त्याचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. प्रत्येकानं आपल्या परीनं समाजासाठी योगदान द्यावं, असा सल्ला सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिला. सर्च मराठी चॅनेलच्या माध्यमातून विष्णू वजारडे आणि स्वप्नील वजारडे यांचं योगदान कौतुकास्पद असल्याचंही सौभाग्यवती mahadik यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट शाल्वी शहा यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.